पंधरा तारीख उजाडली तरी लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता कधी मिळणार? सहा महिन्यांपूर्वी जुलैमध्ये राज्य सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्पात महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या एकवीस ते पासष्ट वयोगटातील कोट्यवधी महिलांना आतापर्यंत दरमहा पंधराशे रुपये देण्यात येतात. डिसेंबर महिन्याचे पैसेही दोन कोटींहून अधिक पात्र महिलांच्या खात्यात जमा झाले. मात्र आता नवं वर्ष आलं, जानेवारी महिना सुरू होऊन पंधरा दिवस उलटून गेले तरी या महिन्याचे पैसे लाभार्थी महिलांच्या खात्यात अद्यापही जमा झालेले नसून जानेवारीचा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा अनेक बहिणींना आहे. लाडक्या बहिणींना जानेवारीच्या हप्त्याची रक्कम कधी मिळणार? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांच्या कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असेल त्यांना पंधराशे रुपये देण्यात येतात. याशिवाय सरकारनं काही अटी देखील ठेवल्या आहेत. डिसेंबर महिन्यातील आकडेवारीनुसार दोन कोटी बावन्न लाख महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये पाठवण्यात आले होते. आता जानेवारी महिन्यातील रक्कम कधी मिळणार याकडे लाडक्या बहिणींचं लक्ष लागलं आहे. दोन हजार एकशे म्हणजेच एकवीसशे रुपये अर्थसंकल्पानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुती सरकारचं महायुतीचं सरकार राज्यात पुन्हा स्थापन होण्यासाठी गेम चेंजर ठरली होती. महायुतीच्या नेत्यांनी त्यांच्या जाहीर भाषणांमधून महायुतीचं सरकार पुन्हा स्थापन झाल्यास लाडक्या बहिणींना पंधराशेच्या जागी एकवीसशे रुपये देणार म्हटलं होतं. राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्पात याबाबत विचार होईल असं म्हटलं होतं. त्यामुळे राज्य सरकारचा अर्थसंकल्प सादर होईल तेव्हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी लाडकी बहीण योजनेवर प्रतिक्रिया देत जे विधान केलं होतं ते चर्चेत आलं होतं. ज्या महिला या योजनेच्या लाभासाठी पात्र नाही अशा महिलांकडून दंडासहित पैसे वसूल केले जाणार का असा प्रश्न निर्माण झाला होता. गरिबांना या योजनेचा लाभ झाला पाहिजे हाच या योजनेचा उद्देश आहे. मात्र या योजनेचे काही नियम आहेत, ज्यामध्ये एका घरात दोन महिलांना पैसे देता येत नाहीत. मोटार गाडी असेल तर त्यांना पैसे देता येणार नाही. गरिबांना त्याचा लाभ झाला पाहिजे हा यामागचा या योजनेमागचा उद्देश आहे. ज्या महिला नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून आपली नावे काढली पाहिजेत. जे पैसे दिले गेले आता ते परत मागण्यात काही अर्थ नाही, ते आता मागण्यात येऊ नयेत. त्यांच्यापुढे लोकांना सांगावं जे नियमात नाही त्यांनी स्वतःहून नावे काढून घ्यावेत. त्यांनी जर तसं नाही केलं तर मग मात्र दंडासह पैशाची वसुली करावी असं भुजबळ म्हणाले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.